चांदीच्या ताटात खोबरा ठेवला होता किसून, सावीचं नाव घेतो माल्यावर बसून.
पुन्हा सलोनीला कोण जात आहे? चिमटा काढ, चिमटा लगेच काढ.
पाठीमागं पुढं तिच्यावर.
जाम व्हिडिओ एडिट करायला लागणार.
हो.
दीपाली ताकद किती आहे?
ए आधीच आवाज आहे.
दीपाली, दीपाली.
अगं तोंड तिकडे कुचित कर.
येस, दीपाली. मी मग गॉगल लावलास काय?
जा आता कुठे
काय लेट आलास तू?
जा आता दोघांनी पडून या. जा
मी मी नाही आता, तुम्ही जा.
अगं जोड्याने पडायचा.
नको, तुमची व्हिडिओ करायची आहे ना.
या ग, व्हिडिओ करते, मला माहिती नाही.
नको.
चला जरा जरा वर चालला काय?
एक जण.
त्यांना आता साधे कपडे घालू दे.
हे जास्त.
हा,
हे सगळं कपडे बदला. हल्दीचं घाल आता.
तुझा हा कालचा हळदीचाच घालतो.
फाटलाय ना पण
नाही शिवला.
आता काय
शिवायला पाच कोण ठेव म्हणलो ना.
ते पण त्यांनी केले मग मागाशी केलेले काकीशी दिली.
केलंय ना? कुठे
बांधा.
या म- बसा. नाही माहिती मला, मला माहिती आहे.
जा.
मगच आहे मी बस.
मागे बघ काय तुझे पहिले.
मागं कोण थांबताय?
नाही, पाय पुढं करून
थांबा, हात येते.
ये जा कुठं मागे उभी राहा.
धर. उठ आरती तू. दीपालीला जाऊ दे. तो दोन हाताने करायचा.
डोक्यावरून खाली मागे जा तू.
जा माग. जा माग. टाक तिथं, टाक तिथं.
बसूनच तू नाही उठायचा, नाही तर अपमान होईल ना पुरुषाचा.
हे बस.
मान ढकलाय.
अजून हे पाठी
दीड काल लावली हॉलवर.
डोक्याला खाली घे, डोक्याला खाली, डोक्याला
कपड्याला लाव, कपड्याला लाव.
आधी बी दोन बाटल्या काकींना भरून द्या.
जास्त नाही काय केसाला लावू.
दोन बाटल्या पाण्याच्या बाटल्या भरून आणायच्या.
मागणं पण
तोंडाला
जरा भेटेल तर खायचं जरा, नाही तर खाशील इथं. चहा पण नाही पिलं आणि काय नाही नाही तशी फोटो काढायला वागते.
ए, अगं पाच वेळा उत्तर नंतर लाव.
उतरला ना?
काय झाली ही नको म्हणते रे जास्त.
नको.
नको बस.
आंघोळे पाणी भरपूर लागलं. तिला कुठे उतरायला सांगितले ओमची हालत तिला?
हा, सांग मग, सांग.
नाही.
ओमला सांग.
जाऊ दे तिच्या.
तुझ्या दोन हाताला दे ना हिच्या. लगेच डायरेक्ट मी ठेवतो.
उठ तू, उठ उठ.
हा.
तू नाही बसून राहायचा.
तू उठून करायचं हा.
हा.
हा, तिला उठवा, तिला उठवा.
म्हणजे कसं उद्या टिफिन करायचा असला तर तूच उठ.
तू
खांद्यावर उतर खाली दोन्ही.
हा, असं. ओम तू उठू नको, किती काय झालं तरी.
हा.
ती बरोबर तुला नंतर उठवील.
नाही ग, म्हणून तर आता आता उठवतो.
टिफिन टिफिन झाला उठवेल तुला मा.
आता आम्ही शिकवतोय तुला, आता तूच उठायचा.
डाव्या हाताने एकदा बघ.
हा, तू उठू नको, डबा करायला ती उठल.
गालाला थाप.
हा.
धर. माहिती एवढी.
दे त्याला थोडी भरवा.
लावू नको अंगाला पाणी लागतो जास्त.
एक खा- नको भरू, खराब आहे.
जराशी खोटी.
खराब आहे.
तोंडाला जरा.
बघू दे कोणाच्या तोंडात जाते ते, त्याने ब- प्रयत्न करायचा. गच्च लाव.
भरवा भरवी काय?
ए उठ उठ उठ, परत उठ, परत उठ.
दोन हाताने भरवायचं.
मागं जोर लावू नका, तोंडात भरव.
खोलायचं तेवढं.
हा, दोन हातात घे आणि दुसरीकडे कसं भरव.
तोंड बंद कर, हा. हा.
जोरात चिमटा काढ, चिमटा.
नाही नाही कसं ए, दीपाली, दोनचा प्रेम आहे, तो घेईल तोंडात.
हा?
प्रेम असेल तर काय?
आता बघूया प्रेम आहे का नाही तो. ओम बघ, तुझ्या प्रेमाचा सवाल आहे.
भरा तोंडात.
भरव तू.
बरोबर बरोबर.
बघूया बघूया.
जेवढा जोर लावशील तेवढा तो
नको, वाज झालं, वाज झालं, खराब आहे.
खराब आहे, खराब आहे, खराब आहे.
बस बस, चला बस बस.
ती एकाच हातात.
एक बोट द्या, तू तोंड उघड लागेल.
तोंडाला लाव.
बघ बघ.
असं काय?
तिकडे तोंड फिरव, इकडे तोंड फिरव. भरू नको देऊ, भरू नको देऊ.
भरून नको, तोंड बंद कर.
अगं, तोंड तिकडे निश्चित कर. लगेच उघडला मुद्दाम.
नाही तर काय?
अंगठी नाही, सुपारी टाकली.
सुपारी टाकली.
सुपारी लगेच भेटेल मग.
हा, तर ते पकडून दोन.
दोन हातात नीट पकड, दोन ना. दोन दोन हातात अशी नीट पकड, भेटली नाही पाहिजे.
हा.
हा, आता घट्ट.
हा, एकदम घट्ट.
आणि आणि कसे एका हाताने दोन हाताने?
ह्यानी एका हाताने सोडवायची, एका हाताने सोडवायची.
डाव्या हाताने
नाही पाहिजे.
तुमचा पण द्या मोबाईल.
नावासकट
एक वेगळ्या अँगलने घेते.
त्या अँगल मग.
मग ती व्हिडिओ शूटिंग करेल ना नंतर.
नको लागून देऊ.
लागली.
नाही, काढायची ना, काढायची.
उल्लू बनवतो.
हा.
अरे उल्लू बनवतो.
काय?
पकड का दीपाली.
हा.
बघू दीपाली ताकद किती आहे.
ए आधी तावा दे.
माझं नाव बुडू नकोस.
दीपाली, दीपाली.
ए नाही, ओ म ओ म.
कशाला?
नको लागून देऊ.
लागली.
अंगठ्याने, अंगठ्याने.
काढायची, काढायची, काढायची.
अंगठा.
उल्लू बनवतो. अरे उल्लू बनवतो.
घट्ट पकड का दीपाली.
कडक पकड.
चिमटा काढ, चिमटा लगेच काढ.
गुदगुल्या करू का?
आणि लगेच पाणी
पाणी उडवायचं नंतर लगेच.
नवीन ड्रेस.
भरवलं, भरवलं.
नाही.
हात काय हलवताय?
हात मला गुदगुल्या काय?
हा. पकडायचं, पकडायचं.
टाईट पकड ना.
गुदगुल्या सोडून घे. भाईला पण भाईला पण कोणी
ए. रक्त रक्त.
या उरलेला पण टाकते त्यावर.
हे नको नको, बाज झाला, बाज झाला.
जरा पुढं हात करा, पुढं पुढं हात करा. तांब्यात पाणीच नाही वाटत.
घे का नाही तिकडना.
आणा ग पाणी.
पाणीच नाही.
दयाबेन.
तांब्यात खायचं आहे ते नंतर घ्यायचं.
तिला काय दया नाही का माया नाही दया.
हांडे ह्यानी ओतून घ्या.
आणलं इकडे.
ए, आपल्या अंगावर उठतंय बघ किती.
तीन पाचच आहे.
पाच पाच.
हे तांबे घ्यायचे परत. झालं तुझं? तुझं झालं का?
ताकद बघून माणूस.
आणा पाणी.
पाणी पाणी.
हिला मामीला सांगूया तिचा हात बुडून दे. आई, कालच्या सारखा गरम आहे.
तुझ्या हाताला नाही लागत.
तूच घे, तूच घे. हा.
हो, परत परत कोण आणताय मग?
शनिवार आहे आज.
अजून एक कशी घालायचं आणता?
हा.
गरम आहे ना ओम जास्त? थोडं गार घे.
बरोबर.
त्या- त्याला विचार. हा, त्याला जमत असेल तर काय.
ओम का- गरम आहे का पाणी? तो बरोबर ओमला बरोबर.
पाय पुढं करा, पाय पुढं करा ना.
तू हात लावून बघ ग, पाणी का.
मग भिजवायलाच पाहिजे.
आता तिच्या डोक्यावर यायला.
येईलच ना.
आधी ते हात काढ.
थोडंसंच टाक. बरं झालं.
ए, साबणाचा वडका आणला असे धुवून जातील त्यांचं.
कशाला?
बाटलीत पाणी गरम
साबण
काढ नाही निघणार.
आठ दिवस तरी अंगाला नको राहायला.
हा, वरचा काढ.
कशाला आठ दिवस पाहिजे? साबण नाही लावत.
हो, त्यांचं नको घेऊ उघडं.
हो का? नको बस झाला.
त्याचं कसं येऊ आता तिला करायला घालू पूर्ण.
फाटलेला पाहिजे होता मग.
नाही काय वाटलं ते नाही का, हे नाही का पान वडला वडला
ते जात कुणाचं लग्न होतं जास्त. नाही, आमचाच उलगला आणि आम्ही गप बसलो.
आम्ही मी असतेच कशाला?
विसरतो गो माणूस.
नाही नाही, मी असतेच क- नाही, मी जातेच कशाला लग्नाला गावात?
अगं बोल, आमचाच उलगला आणि आम्ही गप बसलो.
हो मग काय.
झाला ए बाज.
बस झालं.
बाय उलटा कसं जरा
उलटा पाठीमागं पुढं तिच्यावर.
हा.
जाम व्हिडिओ एडिट करायला लागणार आहे.
बाजूला बाजूला.
वाक बोम वाक.
ओम नाही त्याला वाका पाहिजे, ओमने चाटराय पाहिजे.
<laughs> हा वाक
कलसवणी आहेत ना तुझ्या बा उंची वाढल.
जेवण देऊ दे.
ओम वाकायचं ना अजिबात.
खाली घे
तू नको वाकू.
तू वाकूच नको, सासरवडीला गेलास तरी वाकायचं नाही.
पायाखाली, कागद घे पायाखाली.
हा, ते बोलले वाक, ते वाकायचं नाही.
हा, आणि सारखा
झुके
काल वाकला तो.
सारखा ए आता सुभाषने आम्ही
बोला, झुके का नाही चाला बोलायचं.
काल वाकला हार घालतो मग.
शिकून ठेवलाय तिला. पोरग्यान संडास केला आणि तू उठायचा, डबा करायला तू
वाक ते तेवढं चालतं का ते आपल्याला रिस्क नव्हती घ्यायची ना.
वाकायचो, पाया वगैरे पडायला वाकायचं.
उठायचा, हातरून करायला तू उठायचा.
हा.
म्हणून सारखी सारखी पाठायला तिला उठवत होतो आम्ही.
झालं ना पाच.
वा.
दत्ताच्या मंदिरात बांधली सोन्याची घाट आणि आ, ओमराव माझा त्या बसायचा पाट.
शंकराच्या मंदिरात बांधली सोन्याची घाट, ओमराव द्या मला बसायला पाट.
बसायला पाट दे.
ओम द्या. ओम शेठ.
एक दे.
आतापासून नक्की देऊ, चालूच आहे.
तो उठाय नको ग कालची.
नक्की देऊ का करते.
नाव काय ठेवणार आहेस?
काय सांगते तू आहे.
त्याला पिल घालायला लागतोय ना.
हो.
झालं का?
नाव घ्यायला लागेल आणि ते नाव चेंज केलं तर.
होतोय काय? मी असा करत ना, तू इकडं फिरव.
हा, बरोबर. हा, बरोबर फिरतो, बरोबर फिरतो.
ती ठेवतोस पार्वती, सरस्वती, गंगा, यमुना.
धोंडी गज.
सोडू काय?
हो, आजीची आठवण काय?
हा, पिल सुधारा.
घ्या इकडून.
शुभांगीला तिचं नाव काय?
ब्लरच येईल पूर्ण.
नाव काय ठेवणार?
हो शुभांगी, नाव ठेवायचं आहे का नाही? माझ्या सुभांगी
अस्मिता,
बदलेल ना त्याला, बदलायचं बदलेल तो. शुभांगीला काय विचारायचं?
अपर्णा,
ए, पोरा.
आसावरी,
बस दोन दोन
आसावरी,
अंजली.
अंजली.
अरे नाही, ज्याच्या ठरलंय.
काय काय
नाही, ओम आहे ना.
तुझे नाव बदलायचे?
ओवी.
ओवी का ओवी?
ओवी ओजस्विनी.
सावी.
हा?
सावी.
सावी साडी सेंटर.
सावी काय?
सावी सावी.
तुझ्या नावावर नाही.
सावी सावी सावी.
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 तो तो सहावा आहे, मग त्याची सहावी.
सावी हा.
हा, त्याला साजन साजन बोलायचो.
राजन तो सहावा आहे ना.
मी मारते गाठ, मी जाईन तिकडं सावीन यावा.
तो आता कुठं गळ्यात बांधताना?
गाठीनं पण मारतो.
तो पण हे काय होता सगळ्याला ठेवा.
सात गाठी मारायची.
ए बरं, दीपाली, दीपालीचं नाव ठेवलं सावी. झाला शेवट शेवट.
नाही.
संपलं.
संपलं संपलं.
संपलं.
आणि मला तर सावी असं.
सावी.
अहो, अंतर ठेवत जा.
साजन का नाही, मग हा सहावा पोरगा झाला म्हणून याला बोलायचो ना साजन साजन, तेव्हा त्याची साजन सावेची ही सावी.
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 चावी चावी ती मारेल चावी ओमला. सावी.
तिला घरात नेलं मग घरात गेलं माझी आता नको एवढं थोडक्यासाठी चुकत होतीस का? बाहेर पटापट म्हणा.
अजून दोन मार.
मार पटापट, दीडची गाडी आहे.
लपून ठेवणार आहो काय हं?
काय पण
हा, लपवायचा पण कार्यक्रम करायचा.
काय लपवायचं?
हिला हिला
पैसे भेटतील काय?
नाही, पैसे नाही, लपवायची ह्याला.
लपवलेले पैसे दिले.
हा.
हा, मग बायकोला पण
बायकोच्या माहेरी पैसे आणि आम्हाला नाही का
हो.
पण लपवाल कुठे?
पैसे? बायकोला लपवायचे.
हे,
तुला लपवलेलं माहितीये ना?
मला आठवत.
ही गाठ धरून आठवी गाठ.
लपवलेलं
आत नको, सातच ती राहू दे, ती राहू दे.
नाही नाही, मी मारलीच नाही.
तू स्वतः सातच.
असं अचानक सगळं बघायला भेटलं तर.
त्यांनी सात मारलेत ना?
नाही, मी सात मारल्यात, एक गाठ आहे ना म्हणून.
मग सात सावीच्या.
ते तुझा पिला सुटेल ना म्हणून मी तिथं अडकून.
हा, आता तिच्या गळ्यात बांध तू.
सातवी मार आणि गळ्यात
आणि बोल, मी बांधतोय दावा आणि मी जाईन तिकडं तुझ्या सानवीने यावा.
एसटीने घेऊन जाऊ.
नाव घे बाई.
नाव घ्या, नाव घ्या.
हो हो बिलकुल.
तो दावा पुढे काय?
पुढं मी जाईन पुण्याला, तिकडे यावा.
मी जाईन खडकीला. हे असला हे शेजारी नाही तर काय.
विचारलं नाही की म्हणला.
कापतोय गाठ बांधते वेली.
बोल बोल.
बोला जोरात.
मी बांधतोय दावा आणि मी जाईन तिकडे सावीने यावा.
हे तुला काय ओमचं नाव बदलायचंय काय? ओमचं नाव बदलायचं आहे?
ए, बरोबर आहे. माझं का तुझं पण नाव बदललं पाहिजे.
अधिकार पाहिजे.
मग
बघ आता तिथे चालू झाला.
आमच्याकडे संध्याकाळी तर डोळे बिळे धुतात ना.
तो राहणारच नाही पदरवर. हा, ते वेगळं.
छोटासाच आहे.
छोटा नाही तो, जाड पदर नाही राहतो.
चला आता.
पासून बांधायचं ना.
हो, माल्यावर.
किती लागायची मग काय?
नाही ना, पुन्हा माल्या बांधायचं आणि माल्यावर चढायचं आणि सोडायचं.
हो, मग ते मग ते लावले बिलावले.
हा, आपल्या लक्ष ठेवा. साडे अकरा वाजले. साडे अकरा.
आणि मग माल्यावर उतरलेलं लपून ठेवायची.
आणि हार.
अरे सगळ्या पोरीने हजाराची मागणी करा, काय पाचशे बिशे घेऊ नका.
ओ मला चार.
हो.
नाही, नाही.
इकडे आले, इकडे आले.
तिचं नाही. त्याचे.
त्यांच्या माणसाला पैसे नाही, ह्या दोन महिने काम केले त्यांना नाही का पैसे?
आता आम्ही लपवून ठेवतो आणि आता काढून पैसे.
पण लपून पण अशा नकऱ्यान ठेवू नका कुठं पण.
नाही, नाही,
तुमच्या
ए, नाही.
अगं, ए, त्या सुनाच्या जीवाकडे पण बघ, किती बारीक आहे का तुला पण कपडे घुसवायला.
तुम्ही मस्करी करा झाले.
मग?
हा हा बरोबर आहे.
तेव्हा करू का लग्नवाडी?
नाही करणार.
मग तेच बोललो, डर्मा ठेवा आणि चार पाच जणी वरती बसा, एक दोन तास काढा.
ए,
आता माल्यावर उतरताना पण नाव असतं.
हो, नाव पाठवून.
हा, इथंच अडवायची. माल्यावरून येताना इथंच अडवायची, खाली हे काढायची.
काहीच नाही.
तसं पण काय?
माझ्या माझ्या
जरा पुढं
आणि
अगं, मग आजोबा टप्पी पाठवत असेल याची.
मग म्हणून तर मग बस कधी येणार कधी येणार आलं ना संध्याकाळी भांडलं आजोबाची त्यांची.
सोड सोड आता. हे तिचं सोड, ह्याची ह्याचं तिचं काढ.
अरे.
आता नको. आता ह्याला तुम्ही ह्यालाच घालतो.
इथं ना का तिथं काय नाही?
कशाला तिथं उभं राहायला गेलं पाहिजे ना.
हो.
हा, ते पण आहे.
पडाय बिडायचं बाई. मी तर किती वर्ष
दोन आहेत ना, तिथं काय तिथं काय.
हा? तू कशा गाठी ह्याला मारते? दोन दोन घे त्या. हे दोन ना दोरं घे.
हा.
कोणाचा फोन आलाय?
दोन मार गाठी आणि मग घे इथलं. विशालच्या बघितलं ना? नाही का चाललो विशालच्या पण?
मला आठवत.
चढली तर काय?
हो, मारली.
नाही पण
बांधते ना.
दिसतोय ना आपल्याला काय ते चष्मा नाही.
नाही दिसत.
आता नाही नावं घेतले.
आहे.
तू कशाला आला?
चालतेस काय?
उडी मारी.
मी कवला काढीन, इकडनंच बाहेर पडीन.
कशाला बसून?
नाही, मी मी नाव घेईन, मी नाव घेईन.
मी जाईन खाली पण आहे ना.
सैल झाली.
हो हा, हे बरोबर आहे.
सोड
जेवायला द्या फक्त वरती.
आम्ही काय?
राव इथं.
त्या घे.
आता काय?
माझ्या सही.
मग एकत्र नाही काय बांधलं सगळं?
सगळं एकत्रच रे, ते बाशिंग राहत नाही ना.
थांब थांब थांब, असे एक एक.
काढायची
नंतर घ्या, घे, हा.
हम्म.
तिकडून तिकडून फोडून खाली उडी मारायची, झालं का?
काय काय घेते? पुरतंय का मग?
अगं लय पुरतोय, घे टाक.
दे तिकडचं जरा.
हा.
या हातात नाही ना आला. हं, हे घे. हा, मार त्याचे एक गट.
मी कशाला नाव घेऊ फुकट असं? पण तुला आवडते का सुकट?
हं, हे घे.
बाजू त्याचं त्याच्या बाजू.
तुझ्या नाव होतं ना असलं शीला?
नव्हत्या.
हो, सायली तुझ्या होत्या का?
सायली नाही.
नाही, नव्हत्या त्या ताटामध्ये.
काय नाव ठेव?
सावी, सावी.
सावी.
हा, मग सोप्पं नाव ठेवलं एकदम.
होत्या माहिती मला, पण नंतर ते सकाळचं ताट होतं ना, त्याच्यामध्ये नव्हत्या तुझ्या. तो ताटच फक्त आणला ना तुझ्याकडून. पिशवी बिशवीत नाही ना तुझ्याकडून.
असू शकतो कशा तिकडे तिकडे गेले.
हा.
पिशवीत गेले.
हे भाशिंग होतं त्याच्यात.
हा.
कोणाचा फोन आहे? तिथं पिशवी ठेवलेलीस त्याच्यात, तिथं आपली तुझी नंतर दिलीस पिशवी माझ्याशी तुझीच ना.
झालं नाही? नव्हत्या वाटत.
हॅलो, हा.
कुठं गेली?
हे घे. हे पण दे त्याच्यात. तिकडे आहे का अजून जरा तुझा असला तर घे त्याच्यात.
वरती गरम काय होतोय?
आणि कमल काकी म्हणते दिवसभर राहील.
राहील, तिला सवय आहे काय का? ती चुलीजवळ असते काय?
तुम्ही आता स्लॅबचा घर बांधा.
कशाला?
आणि वरती तुम्हाला, खालती स्वरूपला.
ए, ही झोपलीत का?
हा एकच आपलं घर जुनं राहिलं अख्ख्या गावात.
हा, असा बांधला ना तर वर एवढा पाहिजे, मग त्याच्यावर दुसरं गॅलरी तिकडं गलीच्या बाजूला वरनं बघायला
अख्खा सगळ्यांना.
मारणाचा घर झालं.
हा?
मारणाचं घर झालं.
आला काय कोण आहे विशाल तर तिकडे.
तो कोण ते बघतोय?
सर्वांचं ओमरावांचे नाव असते ओठावर, पण प्रश्न पडतो उखाण्यावर.
बरोबर आहे.
काय नु बिनू, चोरी कुठे गेली ती? कुठे गेली चोरीवाली?
तेच ते कमल काकीला बोला.
हे ओमनी घेतलं का नाव?
गेली.
आत्या, ओमनी नाव घेतलं काय?
काय चोरीला हे करा.
हे ओम नाव घे.
हो, ती क- कशाला?
आला तो, आला तो, पटकन आला.
काय?
तो बघ. ए, चल.
नाव घे, नाव घे.
कोरे डबा भरत्या लोकांना
बोल.
ताटात खोबरा ठेवला होता किसून, सावीचं नाव घेतो माल्यावर बसून.
वा, हा मग बरोबर बोला एकदम.
आणि हिला लपवायची कधी? आता हिला विचार आधी.
हे बोल, हसते ती. बोल बोल.
अगं काय ह्याच्यात होतं काय केलं?
अगं याच्यात माझं वाटत होतं ते काय झालं?
आम्हाला काय माहिती?
आम्हाला कधी? आम्हाला काय माहित?
आम्हाला काय माहिती?
पावटे होतं ते काय झालं? मंद झालं होतं पावटं.
आम्हाला माहिती. कुठे गेली? मिळलं काय? हे मिळाल मिळाले.
अगं हिला इकडे इथे चोरी केलाय.
हो ना.
चोरी करून कशी लपले बघ हे बघ.
आता बाजूला, बाजूला. हा, बोल. असू दे माझी चोरटी मूर्ती,
असू दे माझी चोरटी मूर्ती,
घरची माझी लक्ष्मी. हा, बाजूला. आता लपवता कुठं?
झाला तिकडे जाऊ दे आम्हाला.
अरे याची बायको कुठे गेली? तो मोबाईल शोधतोय.
हे नव्हतं वरती लावायचं.
नाही नाही सोडायचं ना.
हे तो मिस कॉल देतोय बायकोला, मग समजेल त्याला.
हे इस्कॉलला द्यायचं.
हा, बायकोपेक्षा लाख रुपयाचा मोबाईल आहे.
आयची आय. बाय- बायकोपेक्षा लाख मला मोबाईल आहे. अशी हाय हाय, भेटला भेटला.
नाही झालं. माझा कुठे ठेवला मोबाईल?
कसा नाही कसा नाही मिळायचं.
कोटचे कोटचे खिसे चेक करते म्हटलं बायकोला शकतो.
चला, हे कुठे गेले लपवली बायकोची? हे कुठे ठेवली?
पठारावर पठारावर
ठीक आहे.
हाय इथंच. हा, ते आहे. हा, इकडेच लपवली तुम्ही काय?
घे काय घे तर ते घ्या.
दे हा सापडली सापडली आता काय झालं, सापडली आता.